बंगळुरू या ठिकाणी श्रद्धा वालकर प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचं पाहण्यास मिळालं. एका घरातून प्रचंड प्रमाणात दुर्गंधी येऊ लागली, ज्यानंतर शेजाऱ्यांनी या घरात राहणाऱ्या महालक्ष्मीच्या आई आणि बहिणीला ही माहिती दिली. त्यांनी घरी येऊन पाहिलं तेव्हा त्या घरात सगळीकडे किडे झाले होते. तसंच फ्रीजमध्ये महालक्ष्मीच्या मृतदेहाचे तुकडे होते. हे पाहून महालक्ष्मीची आई आणि बहीण दोघीही गर्भगळीत झाल्या. आता यानंतर माध्यमाशी बोलताना महालक्ष्मीच्या आईने नेमकं काय घडलं ते सांगितलं आहे. कलम 103च्या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. बंगळुरू पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा नोंदवला आहे. कलम 103च्या अंतर्गत महालक्ष्मीच्या हत्येचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. महालक्ष्मी या 29 वर्षीय महिलेचा मृतदेह 20हून अधिक तुकड्यांमध्ये तिच्या राहत्या घरी आढळून आला. तिच्या घरातल्या फ्रीजमध्ये तिच्या मृतदेहाचे तुकडे ठेवले होते. महालक्ष्मी ही तिच्या घरी एकटीच राहत होती. तसंच फॅशन फॅक्टरीमध्ये ती टीम लीडर म्हणून काम करत होती.